नमस्कार, जय ज्योती, जय सावित्री. Savitri News India चॅनलमध्ये मी सर्वांचं सहर्ष स्वागत करते. मैत्रिणींनो, माणसाच्या आयुष्यात असे काही माणसे येतात की आठवणीत न राहणारे, तर काही अंतःकरणामध्ये घर करून राहणारे. त्यापैकी एक व्यक्तिमत्व म्हणजेच माननीय कुळधरन सर. आज 30 सप्टेंबर एक विशेष दिवस आणि तो म्हणजे आज सावित्री शक्तिपीठाची स्थापना करणारे अध्यक्ष माननीय कुळधरन सर यांचा वाढदिवस. तारखेनुसार तो 30 सप्टेंबरला येतो, तर तिथीनुसार विजयादशमीला. कर्तृत्व आणि नेतृत्व असलेलं व्यक्तिमत्व म्हणजेच माननीय कुळधरन सर. सरांना वाढदिवसानिमित्त माझ्या कुटुंबाकडून खूप खूप शुभेच्छा. सर, आपल्या हातून असंच समाजकार्य घडत राहो, त्यासाठी तुम्हाला दीर्घायुष्य लाभो. तुमच्या आयुष्य, उर्वरित आयुष्य हे सुखाचं, समाधानाचं आणि निरोगी जावो, हीच मी निर्मिकाचरणी प्रार्थना करते.
सर्वप्रथम सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी डॉक्टर सौ सुनीता संपतराव शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष, सावित्री शक्तिपीठ, पुणे, महाराष्ट्र. मान्य गुरुवर्यांच्या वाढदिवसानिमित्ताने शिखर उत्कर्षाचे तुम्ही सर करावे, मागे वळून पाहता आमच्या शुभेच्छांना स्मरावे. तुमच्या कर्तृत्वाचा वेलू गगनापार भिडावा, सहवासाचा सुगंध तुमचा आम्हा सदैव मिळावा. येणारा प्रत्येक दिवस तुमच्या आयुष्यात भरभरून यश आणि आनंद घेऊन येवो. निर्मिकाकडे प्रार्थना आहे की आयुष्यात तुम्हाला वैभव, प्रगती, आरोग्य, प्रसिद्धी आणि समृद्धी मिळो. माननीय गुरुवर्य दशरथ कुळधरन सर, आपणास मनपूर्वक वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा यवतकर आज आपणासमोर वाढदिवस अभिष्ट चिंतन घेऊन प्रस्तुत झालेली आहे. सावित्री शक्तिपीठ पुणे महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष आदरणीय दशरथ कुळधरन सर, आज यांचा वाढदिवस. सर, सर्वप्रथम आपणास वाढदिवसाच्या अगणित अनंत कोटी शुभेच्छा देते. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की वय हे फक्त एक संख्या आहे, परंतु सर, आपल्या बाबतीत हे त्याहीपेक्षा खूप जास्त आहे, कारण हे आपल्या आधीच्या सर्व वर्षांचे प्रतिनिधित्व करते जे आपण आज आहात. आपल्या त्या कुशल नेतृत्वाला तयार करण्यासाठी ते जमा केलेले आहे. मोठं होणं ही काही मोठी गोष्ट नाही, परंतु मोठं होत असताना आपलं मन आणि हृदय हे जिवंत ठेवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि असंच कुशल नेतृत्व म्हणजे आमचे गुरुवर्य सर. पुनश्च एकदा समस्त सावित्रीच्या लेकींच्या वतीने आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. त्याचबरोबर निर्मिक आपणास अधिकाधिक समाजकार्य करण्यासाठी बळ देवो हीच प्रार्थना करते.
सर्वांना जय ज्योती, जय सावित्री.
मी अर्चना राजेंद्र कावलकर.
सावित्री शक्तिपीठचे संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब उर्फ श्री दशरथ कुळधरण सर यांचा आज वाढदिवस. सर, आपणास वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. नितळ मन, स्वच्छ विचार, सेवेचा आपला मार्ग फार फार छान. सर, आपण आशेच्या दीपस्तंभासारखे उभे राहून निस्वार्थपणे महिलांचे संघटन करून जे महिलांसाठी व्यासपीठ मिळवून दिलं त्याला सलाम. आपण समाजासाठी जे करता त्याचं मोल कधीच मोजता येणार नाही. आपण आमच्या आयुष्यातही प्रेरणादायक आहात. आपला वाढदिवस आनंदी, उत्तम आरोग्यमय, यश आणि प्रेमाने भरून जावो आणि आपल्या हातून असेच समाजकार्य घडत राहो हीच सदिच्छा.
सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी सौ रेश्मा प्रशांत जोले, सावित्री शक्तिपीठ, माणिकपाडा. आज 30 सप्टेंबर, आपले गुरुवर्य सावित्री शक्तिपीठाचे संस्थापक अध्यक्ष माननीय दशरथजी कुळधरण सर यांचा आज वाढदिवस. सर, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या या खास दिवशी तुमचे आयुष्य हे रंगांनी भरलेले असो आणि येणारा प्रत्येक क्षण हा तुमच्यासाठी सुख आणि समृद्धी घेऊन येणारा असो. तसेच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो आणि तुम्ही लावलेल्या या सावित्री शक्तिपीठाच्या रोपट्याचे आता वटवृक्षात रूपांतर झालेले आहे आणि या वटवृक्षाने आम्हा सर्व सावित्रीच्या लेकींना एकत्र बांधून ठेवलेले आहे. त्यामुळे आम्हा सर्व सावित्रीच्या लेकींकडून पुनश्च एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा सर. आम्ही एवढेच म्हणू इच्छितो की तुम्हाला शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची दिव्यता, पुरंदराची भव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो, एवढीच निर्मिका चरणी प्रार्थना. धन्यवाद.